साठी तांत्रिक काहीतरी निर्बंध घातलेले आहेत आरबीआयनं आपल्याला.
हं.
साधारण सहा महिन्याचा आरबीआयने त्याला आपल्याला वेळ दिलेला आहे. पण आपल्या संचालक मंडळांनी आपल्या संचालक मंडळांनी वगैरे सांगितलेलं आणि एक हे पण पाठवलेलं आहे.
अहो, पळून गेल्यावर काय करायचं? ते दाखवा काय म्हणतं.
हे बघा, हे पंधरा दिवसापर्यंत साधारण आपलं पंधरा ते वीस दिवसापर्यंत चालू चा चालू होईल म्हणून हे संचालक मंडळाने आपल्याला हे केलेलं आहे.
तुमचं काय यायला रातचं नेऊन गेल्यावर?
काय निर्बंध घातलेत?
आता सध्या डिपॉझिट आणि विड्रॉलला आपल्याला निर्बंध घातलेले आहेत आरबीआयने.
आपल्या आपल्या सांगोला तालुक्यामध्ये आपल्याकडे किती खातेदार आहेत आपल्याकडे सध्या?
आणि हां, आता साधारण अडीच ते तीन हजार खातेदार आहेत आपले.
खातेदार आहे.
हं.
आणि ठेवी किती आहेत?
सर्वांना लॉक केले.
हां,
किती ठेवी आहेत?
आता
ठेवी साधारण आपल्यात एक पाच साडेपाच कोटी आहे.
सगळ्यां
सध्या ऐन दिवाळीच्या सणावर हे जे निर्बंध घातले आहेत त्याचा ग्राहकांना त्रास व्हायला लागला आहे, ह्यावर तुम्ही काय उपाय करणार आहे?
हं. आता आपण आर बी आयला हे पत्र दिलेलं आहे, मेल टाकलेला आहे आर बी आयला, त्याच्यावर उत्तर आलं, आर बी आयची गाईडलाईन आली की आपण ते सुरू करणार आहोत ॲटलिस्ट दहा हजारपर्यंत.
हं.
प्रत्येक आता दिवाळी सणाला कोणाची अडचण असेल, आपल्याकडे सॅलरी होणारी पेमेंट वगैरे आहे, सॅलरी होणारी आहे, त्यांना दहा हजारापर्यंत आपण विड्रॉल देणार आहोत. त्यासाठी आपण पाठपुरावा करत आहोत आर बी आयचा.
काय काय जणांची मोठी अडचण असते, त्यांना दहा हजारात कसं काय?
त्यांना नाही, त्यांनाही त्यांच्यासाठी आपण मेडिकल इमर्जन्सी असू दे, कोणाचं लग्न असू दे, त्याच्यासाठी सुद्धा आपण आर बी आयचं हे करत आहोत, पाठपुरावा करत आहोत आपले संचालक मंडळ.
किती किती मेडिकल इमर्जन्सी किती?
जे काय आहे ते जे त्या ह्याच्याप्रमाणे आर बी आयच्या गाईडलाईनप्रमाणे आपण त्यांना देऊया.
का बरं निर्बंध घातला असेल तुम्हाला असं वाटतं?
ते ता आता मागच्या महिन्यात सुद्धा
तांत्रिक म्हणजे काय असेल, काय विश्लेषण कर, तांत्रिक काय अडचण काय
काय तांत्रिक अडचण आहे?
साधारणतः साधारणतः डिपॉझिट वगैरे आपलं ते प्रेस नोट पण आपल्या चेअरमन साहेबांनी दिलेली आहे, ते तुम्हाला दाखवतो एक मिनिट.
असणार आहे त्याला? हां.
हे साधारण हे बघा, हे
नाही, ते तुम्ही सांगा काय सांगितलं त्यामध्ये, काय आम्हाला तर ते हां.
ह्याच्यामध्ये डिपॉझिट आपले मागच्या ह्याच्यामध्ये लक्षणीय वाढ झाली. मागच्या महिन्यामध्ये एकशे पंचवीस कोटीच्या आसपास डिपॉझिट आलेलं आहे आणि शेअर कॅपिटल जवळपास दुप्पट झालेलं आहे
हं. हं.
ह्या महिन्यात. आपले त्यासाठी आर बी आयला पाठपुरावे चालू आहेत. डिपॉझिट घेऊन लिक्विडिटी आहे आपल्या बँकेत, भरपूर लिक्विडिटी आहे, पैसे लोकांचे देता येत आहेत, कुणाचाही एक रुपया बुडणार नाही.
आता व्यावसायिकदारांची खाते या बँकेमध्ये आहेत, त्यांना तर अडचण यायला लागली सध्या दिवाळी सण बाजार भरायला, माल भरायला, त्यावर काय तुम्ही उपाय करणार आहे?
हं, हं. हं, हं. हो हो, त्या त्यासाठी सुद्धा निर्बंध पूर्णपणे उठवायसाठी निर्बंध उठवायसाठी आपले आता सध्या तरी पंधरा दिवसाचा कालावधी आज आपल्या हे हे बघा
किती कालावधी लागेल त्याला?
तोपर्यंत दिवाळी संपणार.
दिले.
दिवाळी
सण सुरू होऊन जाते.
नाही, ऐका की त्याच्या आतच होऊन जाईल, त्याच्या आत सुद्धा होऊन जाईल.
संपून गेल्यावर परत.
आपले आहेत संचालक मंडळ आहे, आर बी आयच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, आर बी आयचा आपले.
संचालक मंडळाशी तुमचं काय बोलणं झालं का याबद्दल?
हो हो हो, काल
अध्यक्षांशी काय बोलणं काय झालं का तुमचं?
काय?
मीटिंग झालेली आहे, आपलं मीटिंग झालेली आहे. त्या मीटिंगमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आपण दोन अडीचशे कोटी आता सध्या डिपॉझिट आपलं येणार आहे आणि आर बी आयच्या आज आज सध्या सुद्धा मीटिंग चालू आहे, आत्ता सुद्धा मीटिंग चालू आहे आर बी आयच्या लोकांबरोबर. हे सगळं आता आता ग्राहकांनी आम्हाला थोडं थोडं एक ह्याच्या निर्बंध उठवायसाठी आम्हाला थोडंसं सहकार्य द्यावं, थोडा विश्वास ठेवा.
ग्राहकांना काय आवाहन करणार?
बँकेचे कुठेही जाणार नाहीत पैसे, कुणाचा एक रुपया बुडणार नाही.
काही अडचण नाही.
मग तुम्ही
काही ठिकाणी बँका आपल्या बंद आहेत सध्या.
नाही, बँक कुठलीही बंद नाही.
बंद आहेत सध्या. काही ठिकाणी बँका बंद आहेत आपल्या.
नाही, कुठलीही बंद नाही. नाही, मंडळ मंगळवेढा चालू आहे बँक.
मंगळवेढा आणि सोलापूरच्या भागा भागात पण बंद आहेत.
हो.
बंद
नाही नाही
नाही, सगळ्या ऑल ओव्हर आपल्या
ठेवण्याचा हिशोब.
नाही नाही बँक कुठली बंद नाही.
अ, बंद नाही आहेत, सगळ्या ब्रांचेस
बंद होतो.
बरं बघा,
ओपन
जर तुम्ही ग्राहकांना अं, लेखी लिहून देणार का?
कुठली माहिती आहे मला सांगा, वाटलं मी सांगतो तुम्हाला. नाही, लेखी हे हे संच पूर्ण संचालक मंडळाने हे दिलेलं आहे पूर्ण.
पैशाची हमी देणार का लेखी? नाही, तुम्ही लेखी देणार का शाखा अधिकारी म्हणून?
नाही, ब्रँच वाईज शाखाधिकारी म्हणून मी हे सांगू शकतो.
शाखा अधिकारी म्हणून तुम्ही स्वतः जबाबदारी घेणार का?
बरं ठीक आहे, हां, त्याच्यावरही मी आमच्या चेअरमन साहेबांना संध्या संध्याकाळ मीटिंग वगैरे जेव्हा होईल त्यावेळी मी तुम्हाला त्यांच्याकडनं हे घेऊन मी तुम्हाला लेखी देऊन शकतो.
तुम्ही बोलून जर तुम्ही बोलून जबाबदारी घेऊ शकता.
हो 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 मी संचालक मंडळाशी बोलून तुम्हाला हे हे करू शकतो.
लेखी सगळ्यांना मिळेल.
खाते खातेदारांना तुम्ही हमी देऊ शकता की बाबा बँकेत
हो, म्हणजे आता सध्या हां
पैसे बुडणार नाहीत.
काही पैसे.
दिलेलं आहे, ऑलरेडी दिलेलं आहे, आपल्या संचालक मंडळाने दिलेलं आहे.
पण तुम्ही देणार का स्वतः शाखा अधिकारी म्हणून तुमची जबाबदारी राहते.
हो देतो मी, करतो संचालक मंडळाशी ते पाठपुरावा करून जे काय देता येतील आपल्या कर्मचारी म्हणजे स्टा ग्राहकांच्या हितासाठी जे काय करता येईल ते सगळं करतो मी.
खातेदार.
त्यांच्या ठेवी सुरक्षित आहेत का नाही?
हो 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 एक रुपयाही कुणाचा बुडणार नाही, सगळ्यांच्या ठेवी सुरक्षित आहे.
आणि आपल्या एफ डीनं इन्शुरन्सची आहे, त्यामुळे एफ डी जेवढ्या जेवढ्या आपल्याकडे आहेत, हां, त्या जेवढ्या असतील एफ डी त्या सर्व सुरक्षित आहेत आणि त्यांना इन्शुरन्सचा लाभही आपण फ्री ऑफ कॉस्ट दिले आहेत. म्हणजे ज्यांच्या काही ठेवी आपल्याकडे आहेत त्या पाच लाखांच्या मर्यादेमध्ये आहेत, त्यामुळं त्या ठेवी अ, एकदम सुरक्षित आहेत. आणि दुसरी जी आप हां
नाही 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 ते इन्शुरन्सचा ते विषय ते वेगळा आहे. आपल्याला ते कुठं हे कर्ज थकली तर ह्यासाठी नाही आहे, फक्त तांत्रिक काढण्यासाठी घातले.
थकले तर त्याच्यासाठी नाही आहे, तांत्रिक करण्यासाठी घातलेलं. आणि दुसरी जी अफवा आम्ही फक्त आम्ही अ, समर्थ बँकेपर्यंत विनंती करतो की तुम्ही अफवांना बळी पडू नका. आपण जवळजवळ एकोणतीस वर्ष कार्यरत आहोत. त्या का एकोणतीस वर्षामध्ये तुम्हीही सहकार्य भरपूर आम्हाला दिलेलं आहे आणि आपला ग्राहक वर्गही खूप मोठा आहे. त्या दृष्टिकोनातून मी आणि आमचे मॅनेजर सर आवाहन करतोय की सगळ्यांना फक्त एक थोडे दिवस आम्हाला सहकार्य करा. त्या सहकार्यामध्ये आम्ही सर्व सुरू करतोय. आता एक थोड्या दिवस कालच आपण आर बी आयला एक मेल केलेला आहे, त्याद्वारे त्यांना आपण सांगितलेलं आहे की निदान ॲटलिस्ट एक दहा हजारापर्यंत तरी मर्यादेपर्यंत तुम्हाला कॅश द्या, सण वगैरे आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या लोकांची काही लग्न समारंभ आहे किंवा त्यांना कुठल्या मेडिकल इमर्जन्सी आहेत ते त्याला जास्तीत जास्त रक्कम कशी देता येईल त्याचा आर बी आयकडे आपण पाठपुरावा आपलं संचालक मंडळ आणि आपले जे काय अध्यक्ष आहेत करत आहेत. इथून पुढे ज्या काही सूचना येतील त्या तुम्हा तुम्हाला सर्वांना आम्ही कळवत जाऊ. फक्त सगळ्यांना आव्हान आहे की घाबरून जायचं कारण नाही आहे, बँक पळाली नाही आहे किंवा आम्ही संध्याकाळी शटर डाऊन करून कुठेही जाणार नाही आहे. ह्या अफवांना बळी पडू नका. आपल्याला कोणतंही आपलं लायसन्स कॅन्सल झालेलं नाही.
तुम्ही लेखी द्या साहेब हो.
लेख
लेखी द्या तुम्ही.
हां, तसं जे काय तुम्ही म्हणताय त्याचा जे आम्ही वरती बोलून पाठपुरावा करून आम्ही
ग्राहकांची
नाही ना, तुम्ही लेखी लिहून द्या की तुम्ही म्हणताय ना.
तुम्हाला कळवूया. हां हां बँकेने आता ते सांगितलेलं आहे आपल्याला,
तुम्ही
बँकेत द्या तुम्ही.
हे सांगितलेलं आहे जे काय
ग्राहकांची मागणी आहे की लेखी तुम्ही द्यावी.
लेखी
तुम्ही लेख
लेखी द्यावी.
मग ते जसं आता म्हणा, जसं आहे आहे बरोबर आहे.
शाखा अधिकारी बँकेवर विश्वास आहे, पण तसं तुम्ही लेखी दिलं तर तो विश्वास अजून वाढेल.
हो, मग तेच तेच म्हणतोय, ते त्याचा
हो हो हो. जे काय
ते बँकेला अजून भरोसा.
विश्वास वाढेल ना. हो, विश्वास वाढण्यासाठी आज आम्हीच बोलून वरती संचालकांचे जे आमचे जे सर आहेत ते बोलून तो तुमचा जो काही प्रश्न आहे वर मांडून त्याचंही पूर्ण अ, अ, निरसन करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
जे काही आहे.
किती तास वेळ लागेल तरी यासाठी?
नाही, आता थोडा वेळ लागेल. आता आरबीआयचे अधिकारी वरती आहेत, अ, संचालक आपल्या
किती तरी संचालक मंडळाशी बोलायला किती तास वेळ लागेल?
सर, आता सध्या मीटिंग चालू आहे.
तो आता सध्या मीटिंग चालू आहे आरबीआयच्या
आज होईल का बोलणं?
म्हणजे दोन
अधिकाऱ्यांसोबत आपले.
हां, आज होईल.
वाजेपर्यंत.
नाही नाही, तसं असं वेळ सांगता येत नाही.
आज आज वेळ सांगू शकत नाही का तर आपल्या आपण जे वरती आरबीआयचे अधिकारी आहेत त्यांच्याशी संचालक मंडळाचं बोलणं चालू आहे.
जेव्हा बोलणं होईल त्यावेळी तुम्हाला मग मी सांगेन. फार फार तर उद्या सांगेन तुम्हाला.
आपल्या सगळ्यात मोठा जर लोकांना आता दिवाळीच्या आधी थोडेफार पैसे जे काय लागणार होते ते मिळत नाहीत. आपल्या पहिल्यांदा आपण काल जो मेल केलेला आहे त्या आधारे विड्रॉल देणं चालू करणं आणि जे काही व्यवसायधारक आहेत त्यांना ही मोठी रक्कम कशी देता येईल हीच आपलं संचालक मंडळ प्रयत्न करत आहे.
ठीक.